आजच्या या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. महिलांचा इतिहास हा अतिशय गौरवशाली राहिलेला आहे. तो भारतातील असेल किंवा इतर देशातील असो, कुठलीही स्त्री तितकीच ताकदवान आणि प्रगल्भ आहे. ती तिच्या कर्तृत्वाने तिनं तिचा इतिहास रचलेला आहे. प्रतिमा स्वरूपात असलेल्या राष्ट्रमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे एक आपल्याला उदाहरण म्हणून तुमच्या समोर ठेवलेलं आहे. अशा कितीतरी महिला आहेत की ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने या जगामध्ये आपलं एक वेगळी स्वतंत्र ओळख केलेली आहे. याच कार्यक्रमामध्ये आपल्या शाळेतील काही विद्यार्थिनी यांच्या कार्याचा जो काही त्यांनी घेतलेला धांडोळा आहे तो आपल्या समोर सादर होणार आहे. मलाला युसुफझाई या क्रांतिकारी मुलीविषयी सुद्धा आपण या ठिकाणी बोलणारच आहोत. स्वीडन येथील नवव्या वर्गामध्ये संसदेच्या बाहेर आंदोलन करणारी, उपोषण करणारी ग्रेटा थनबर्ग या संदर्भात तिच्याविषयी सुद्धा चर्चा होणारच आहे. आणि यासोबतच या ठिकाणी अमरावतीहून आलेले योगेश साखरे सर हे सुद्धा जागतिक तापमान वाढ या संदर्भात जी काही त्यांची सायकल वारी आहे ती आपल्या या शाळेत पोहोचलेली आहे, ते सुद्धा या अनुषंगाने आपल्याशी संवाद साधतीलच. मित्रांनो, आपल्या घरात असलेली स्त्री, अगदी आईपासून जर आपण बघितलं तर आपली आई सुद्धा साधारण नसते. आपली आई सुद्धा तितकीच ग्रेट आहे जितकी आपण या महिलांविषयी चर्चा करत आहोत. या जगातील प्रत्येक स्त्री ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे. स्त्रीशिवाय कुणीही पूर्ण नाही. या स्त्रीच्या संदर्भात आपण या कार्यक्रमामधून पुढील वेळेमध्ये चर्चा करणारच आहोत. आपल्या सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना आणि इथं उपस्थित असलेल्या विचारपीठावरील महिलांना सर्वांना मी जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. यानंतर कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या तलाठी मॅडम या निमित्ताने आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.